आता बघा, हे व्यक्ती आहे, हे तासगावचे आहेत. त्यांना सुद्धा इथं इस्लामपूरमध्ये सागर बंडगर एक नावाचा व्यक्ती आहे, त्यांनी आणून सोडलं. त्यांच्या हॉटेल, त्यांच्या राणा शेजारी हॉटेलमध्ये कामाला होते. त्यांना कळत नव्हतं आपण काय करतोय, कसं राहतोय. पण आज शेळ्या मेंढ्याची व्यवस्थित ट्रीटमेंट करतात. जिथल्या तिथं कुठल्या शेळीला, कुठल्या मेंढीला काय झालंय, कारभाऱ्यांचा सल्ला घेऊन तिला व्यवस्थित इंजेक्शन करतात. ही माझ्या बाळूमामाची ताकद आहे. तुम्ही काय करत होता पहिलं?
पहिला हॉटेल सर्व्हिसला होतो.
बर, त्यांच्याशी बोला, सांगा तुमचं.
म्हणजे मी पहिला PRO म्हणून जॉब करत होतो डॉक्टरांच्या इथं, असिस्टंट डॉक्टर म्हणून सांगलीला. पण तिथनं जरा व्यसनाधीन झाल्यानंतर पूर्णच बिघडलं माझं काम. मग मी इस्लामपूरमध्ये माझ्या मित्राच्या हॉटेलमध्ये राहिलो होतो. तिथं खूपच म्हणजे मला त्रास व्हायला लागला. मग एक सागर बंडगर म्हणून माझे मित्र आहेत, त्यांनी मला इथं इस्लामपूर बहे म्हणून आहे, तिथं 7-8 महिने झाले आता मी इथं आहे, तिथं मला सोडलं होतं. तेव्हापासून अगदी व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित काम सगळं व्यवस्थित चालू आहे, अगदी व्यवस्थित सगळं चालू झालेलं आहे. आता इथनं जायची इच्छा नाही माझी.
ही बाळूमामाची ताकद आहे. असं भरपूर आपल्यात मेंढका आहे ती. कुणाचे काय काय आता हे इकडे या तुम्ही, तुम्ही इकडे या, इकडे. तुम्हाला जिवंत उदाहरण दाखवतो, इथं काही चुकीचं नाही. तुमचं सांगा, तुम्हाला किती त्रास होत होता, तुमच्या हाताचा दावा त्यांना काय झालंय?
पांढरं होतं, काळं पडत चाललंय.
कशामुळं?
सेवा करतोय ना बाळूमामा मेंढर.
कशी सेवा करता तुम्ही, सांगा त्यांना.
सकाळची मी पिल्ल पाजायची, संध्याकाळी पिल्ल पाजायची, मेंढ्या सांभाळून आणायची, चारा करून.
हा बाळूमामाचा दिनक्रम. अशी भरपूर आपल्यात लोक आहेत ती, कित्येक लोक आहेत की बाबा त्यांच्या अडचणी होत्या. आता हे शिरंबकर मामा, या इकडे तुम्ही मामा. बघा कसा बोलवते. किती वर्ष झालं सेवा करताय? या इकडे तुम्ही. किती वर्ष झालं सेवा करताय?
वर्ष होऊन गेले.
नाही, ह्याच्या आधीपासून?
त्याच्या आधीपासून घरी.
घरा होता. बरं, आता काय तुमची अडचण होत्या, काय देवान काय केलं का?
देवान केलं गेलं, चांगलं केलं.
चांगलं केलं 100%?
100%.
मग कारभाऱ्याने काय केलं, देवाने काय केलं?
कारभारीने मार्ग सांगितल्याबरोबर ते आपलं केलं, ते आपण पाळलं.
पाळाय का? ही मामांची लीला आहे. इथं कुणाला जबरदस्ती इथं पैसा भरा आणि इथं सेवा करा असं कुणाकडे नाही. फक्त तुम्ही भक्ती प्रामाणिक करा. त्यांना राहायला घर नव्हतं, त्यांना राहायला घर नव्हतं. कारभाऱ्यांनी स्वतःचा पैसा घालून यासनी घर बांधून दिलं का नाही?
दिलं.
फक्त कायसाठी? बाळूमामाची सेवा करत्यात म्हणून. मग ते काय केलं, कसं करतात काय, मग रात्रंदिवस ही सेवा प्रामाणिकपणे करतात. आता घर त्यांना राहायला व्यवस्थित आहे, व्यवस्थित राहत्यात, येत्यात जात्यात. ही मामांची ताकद आहे. त्यांना पुन्हा काहींच्या नावावर पैसा त्यांना सुद्धा दिला जाईल. फक्त मामांच्या इथं सेवा करतात म्हणून कारभाऱ्यांनी आपल्या बापागत आहे म्हणून त्यांची घराची सोय करून दिली की नाही? आता अनेक आला बा श्रीकांत इकडे.
हा काय तुम्हाला जिवंत उदाहरण इथं खोटं नाही. तुझं नाव काय? तिकडे सांग, इकडं नाव काय?
नाव सांग.
हा, श्रीके.
मोठ्यानं सांग.
नाव सांग.
शिर्के
हा, ह्याला काही सुद्धा कळत नव्हतं आपण कपडे कसे घालतोय, कसं राहतोय, कळत नव्हतं. पण आज हा पिल्लाचं खांड सांभाळून आणतोय, आणतोय ना?
हो.
आज व्यवस्थित बोलतोय. कुणाला कसं बोलायचं ह्याच्याकडे शिकायचं. चांगला बोला तर चांगलंच उत्तर देणार, वाईट बोला की त्याचं खांबाटच काढतोय, तोंडाच मारतोय. आहे का?
बघा.
ही बाळूमामाची ताकद आहे, इथं दुसरं काही नाही. जो चांगला बोलत त्याला चांगलंच बोलणार, ज्याला वाईट बोलला की त्याला बरोबर काम करतोय.
अजून कोण काय सांगणार आहे? सांगा की.
अजून भरपूर आहे ते. हो का, हे आले बा.
पुढे.
थांबा जरा, पाय पडायचं.
थांबा.
थांबा थांबा.
या बाळूमामाची ताकद अशी आहे की बाळूमामा ज्याला देव हाय त्यालाच हाय.
ए, आवाज बंद करा.
माझं स्वतःचं उदाहरण, मी एक नंबर बग्यामध्ये सेवा केली होती. त्यावेळेस बाळूमामाला बोललो होतो, बाळूमामा माझं काम एक वर्षभरात होईल का? बाळूमामानं मला 7 दिवसातच माझं काम करून दिलं, म्हणून मी 7 नंबर बग्यात आलो. माझं काम 7 दिवसात झाल्यामुळे मी 7 नंबर बग्यात आलोय. आणि बाळूमामाची ताकद अशी आहे की जगात कुठल्याच देवाची राहणार नाही, एवढंच मी म्हणेन.
तुम्ही सांगा.
माझ्या मुलगीचं लग्न 7 वर्ष झाली होती. भरपूर पैसा टाकला दवाखान्यामध्ये, लाखो रुपये घालवले, पण तिला मूल होत नव्हतं. नंतर बांबाड्यामध्ये जेव्हा माझी मुलगी तिथे सेवा करत होती 8 दिवस, तेव्हा तिला तात्याने तिची वटी भरली. तेव्हा तिला त्या दिवसापासून तिला दिवस गेले. आज तिला चौथा महिना चालू आहे. आणि हे मला माहिती नव्हतं की इथे एवढी सेवा केल्यानंतर हे आपल्याला फळ मिळतं. तिने मला सांगितलं, पप्पा असं असं आहे, तुम्ही सेवेसाठी यावं लागेल. मी त्या शब्दावरती मी तिच्या सेवेसाठी आलो इथे. आणि भरपूर काय मला डायबिटीस होतं, गोळ्या खात होतो. आता इथं दवा खायला लागल्यापासून मी त्या गोळ्या पण बंद करून टाकलेत. माझं डायबिटीस कमी झालंय असं मला जाणवतंय. मला पूर्ण विश्वास आहे की माझा आजार निघून गेला.
आणि इकडे पुढे, आणि पुढे ये.
आणि रे.
आणि.